अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री प्रदीप पाटील बाबा खंडापूरकर यांच्या आदेशाने वलवाडी येथील R R Pardeshi primary school Dhule जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक संपन्न झाली. त्या बैठकीचे अध्यक्षस्थान धुळे जिल्हा अध्यक्ष महिला विभाग श्रीमती प्रभाताई रामधार परदेशी यांनी भूषवले, तर कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील बाबा खंडापूरकर, प्रदेशाध्यक्ष सैनिकी विभाग उल्हासदादा पाटील, प्रदेश उपाध्यक्ष महिला विभाग प्राजक्ताताई देसले, प्रदेशाध्यक्ष निवड समिती अनिलदादा देसले, प्रदेश कार्यकारी अध्यक्ष जोशीलाताई पगारिया, BRICS human right mission Jalgaon जिल्हाध्यक्ष राहुल पाटील हे होते. प्रमुख अतिथी प्रदीप पाटील बाबा खंडापूरकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन साक्री तालुका उपाध्यक्ष कुमार राहुल भामरे, आभार प्रदर्शन साक्री तालुका सहसंघटक प्रमोद बोरसे व धुळे जिल्हा संघटक ऋषिकांत सोनवणे, तसेच या कार्यक्रमास धुळे जिल्हा कार्यकारी अध्यक्ष संजय बच्छाव, धुळे जिल्हा अध्यक्ष दिव्यांग विभाग संजय बाबा सरक, साक्री तालुका अध्यक्ष आदिवासी सेल तुळशीराम जगताप, साक्री तालुका कार्याध्यक्ष दीपक भामरे व इतर पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमात जिल्ह्यातील व तालुक्यातील खालील सदस्यांना नियुक्ती देण्यात आल्या. Prashna Chinha Newsसाठी साक्री तालुका प्रतिनिधी राहुल राठोड, धुळे.
आणि मागणी केली आम्ही की ही दलबीर कौर सरबजीतची बहीण आहे, तिचा डीएनए करायचा आहे. केंद्र सरकारने आमची मागणी मंजूर केली. दरम्यान दलबीर कौरचा नवा नवरा बलदेव सिंग यांनी मला फोन केला, बाबा माझ्याकडे बरीचशी माहिती आहे, माझी बायको पाकिस्तानची एजंट असायचे पुरावे माझ्याकडे आहेत, तुम्हाला पंजाब ठिकाणी या. आम्ही ताबडतोब पंजाब.